होता कार्यकर्ता.
तोडगा काढू, त्यांना मी काही गोष्टींचं आश्वासन दिलेलं आहे. काही बदल आम्हालाही अपेक्षित आहे. शेवटी युतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात आणि इकडे तर महायुती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला काही जागा सोडल्या आहेत, काही आम्हाला सोडलेल्या आहेत, काही जागा भारतीय जनता पक्ष लढतोय. परंतु महायुतीची घोषणा झाल्यानंतर ह्या घटना आणि ह्या गोष्टी घडतच राहतात, कारण उमेदवारी प्रत्येकाला हवी असते. परंतु प्रामुख्यानं शिवसैनिकांना जे वाटत होतं ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे त्यांच्या भावनांचा मी आदर करतो आणि त्यांच्या भावनांचा कुठेतरी मान राखणं, सन्मान राखणं मी माझं कर्तव्य समजतो. शेवटी पालकमंत्री म्हणून त्यांचे जर काही विचार असतील त्यांनी माझ्यापुढे मांडले तर त्यांना न्याय देण्याची भूमिका पालकमंत्री म्हणून माझी आहे. अजूनही दोन दिवस आहे, उद्या आणि परवाचा दिवस आहे आणि ह्या दोन दिवसामध्ये काहीतरी बदल अपेक्षित होतील असं मला तरी वाटतं. मी चर्चा करतो आणि त्यातनं चांगला मार्ग काढतो जेणेकरून आमच्या शिवसैनिकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं वाटेल. शेवटी हा जो निर्णय असतो महायुतीचा हा वरिष्ठ पातळीवर झालेला असतो आणि ही महायुतीची घोषणा जी आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा पवार यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे महायुतीच्या जागांच्या वाटपामध्ये जो काही घोळ धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेला आहे त्यामध्ये आम्ही मार्ग काढू आणि आमच्या शिवसैनिकांना न्याय देऊ.
जागेची जागेची अदलाबदल होईल जागेची.
शेवटी एक गोष्ट मी सांगतो, हा जागेची अदलाबदल करण्याची चर्चाही आम्ही करू, परंतु एक गोष्ट नक्की सांगतो मी की आमच्या शिवसैनिकांना प्रताप सरनाईक न्याय देईल आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्यासाठीच मला धाराशिवला पाठवलेलं आहे.
जागेची अदलाबदल तुम्ही म्हणताय.
कार्यकर्त्यांचा सूर काय होता, खदखद काय होती त्यांची?
खतखत हीच होती की आपल्या उमेदवारांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे. आम्ही शिवसैनिक म्हणून काम तर करणारच आहोत, उद्या त्यांना जरी अजून जागा सोडल्या जास्त तरी आम्ही त्यांचंही काम करणार, परंतु शेवटी आमच्या भावनांना कुणीतरी वाली सापडला पाहिजे आणि त्यासाठी आमच्या भावना आम्ही अशा व्यक्त केल्या. काही एकाच हातामध्ये जर एबी फॉर्म गेले असतील आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने एबी फॉर्म वाटले असेल तर तेही चुकीचं आहे. आणि ते मी त्यांच्यासमोर कबूल केलं, राजन साळवींनी कबूल केलं की आम्ही विश्वास ठेवला आणि कुणाच्या तरी हातामध्ये एबी फॉर्म दिले आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने वाटले. ठीक आहे, आता वाटले गेले असतील,
म्हणजे भाजपने विश्वासघात केला.
कोणाच्या हातामध्ये दिले?
भाजप.
वाटले असतील भाजपकडे नाही, आमच्याच लोकांकडे
कोणाच्या तरी
हा, ऐका तरी महत्वाचं.
काही आमच्या लोकांकडे दिले होते एबी फॉर्म, म्हणजे मी नाव पण घेतो, अजित पिंगळेंकडे दिले होते आणि अजित पिंगळेंनी काही लोक आमच्या लोकांना विश्वासात न घेता दिले असं त्यांचं मत आहे.
हा.
त्यामुळे त्यांनाही मी बोलणार आहे की असं करणं योग्य नाही. शेवटी शिवसैनिक आहे, शिवसैनिकाची ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जीवावरच आज जिल्हा हा शिवसेनेचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा परिस्थितीमध्ये हे जे काम झालेलं आहे ते योग्य नाही. काही ऑडिओ क्लिप सुद्धा आमच्या एका युवासेनेच्या कार्यकारिणी सदस्यानं जारी केली होती, त्या विषयावर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली. मी त्यालाही सांगितलं की राजन साळवी शेवटी संपर्क प्रमुख आहे, ते तुमच्याशी बोलत असताना जर त्यांनी शिवसैनिकांच्या भावनांचा विचार करून जर तुमच्याशी चर्चा केली असेल तर ती गोष्ट घरगुती गोष्ट आहे, कुटुंबातली गोष्ट आहे, तर तुम्ही प्रसार माध्यमांकडनं जाहीर करणं चुकीचं आहे असं त्यांनी कबूल केलं की साहेब माझी चुकी झाली आहे म्हणून. त्यामुळे शेवटी पालकमंत्री म्हटल्यानंतर जिल्ह्याचा पालक असतो, शिवसैनिकांचा पालक असतो आणि ती जबाबदारी मी स्वीकारलेली आहे आणि निश्चितपणे जास्तीत जास्त शिवसैनिकांना न्याय कसा मिळवून देता येईल हे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
जागेंची अदलाबदल तुम्ही म्हटलं, त्याच्याबद्दल काही चर्चा झाली का?
आपण
किंवा सकार
नाही, आता तुमच्याशी तुम्ही वेळच दिला नाही ना अजून मला चर्चा करायला.
नाही, सकारात्मक सकारात्मक त्याबाबत चर्चा झाली नाही तर त्या जागांवर काय भूमिका असेल?
मगाशी आपण म्हटलं की अजित पिंगळेंमुळे हा
होईल, आम्ही सकारात्मक आहोत. वरिष्ठ नेते सुद्धा या ठिकाणी, आता मुख्यमंत्री सुद्धा दावोसला होते, ते सुद्धा आज आलेले आहेत. चर्चा शिंदे साहेब करतील, जर गरजच पडेल, पण मला असं वाटतं की माझ्या लेवललाच मी प्रयत्न करणार आहे आणि मार्ग निघेल.
तर मगाशी आपण सांगितलं की एबी फॉर्म अजित पिंगळेंकडे होते आणि त्यामुळे गोंधळ झाला. तुम्ही सुचवलेली नावं जी आहेत ती आली नाही, ते दुसऱ्याच लोकांना उमेदवारी देण्यात आली.
नाही नाही आम्ही सुचवली नव्हती नावं नावं ही त्यांना आम्ही सांगितलं होतं की एवढ्या जागा आपल्याला सुटलेल्या आहेत, तुम्ही जिल्हा प्रमुख आणि तुम्ही एकत्रित बसून हे हे त्या त्या ठिकाणी एबी फॉर्म द्यायला पाहिजे. कार्यकर्त्यांचं आणि शिवसैनिकांचं म्हणणं असं आहे की एका गटाला न्याय दिलाय, दुसऱ्या गटाला न्याय दिला नाही आणि त्यामुळे शिवसैनिक न्याय मिळण्यापासून वंचित राहिलाय. पण त्यांना पण तशी आम्ही समज दिलेली आहे आणि त्यावर आपण तोडगा काढू.
शिवसेना गटबाजी शिवसेनेमध्ये आहे.
नाही, गटबाजी नाहीये, हा नाही, हा असं त्यांचं मत ठरलं, परंतु आम्ही सांगितलं शिवसेना ही अखंड आहे, त्यामुळे गटबाजीचा विचार न करता आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करू.
म्हणजे ह्या गटाला अन्याय, ह्या गटाला अन्याय आहे.
पण तालुका प्रमुखांना फॉर्म मिळत नाहीये आणि अजित पिंगळे जर दुसऱ्या उमेदवाराला, जो उमेदवार त्या मतदारसंघातलाही नाहीये किंवा त्या गटातलाही नाही आणि तो पक्षाचाही नाहीये, मग हे असं का घडावं?
शिवसेनेच्या चिन्हावर
नाही,
चार ठिकाणी झाले सर.
चार ठिकाणी झालं
आता माझं म्हणणं म्हणणं अजून सगळं निर्णय शेवट झालेला नाहीये. आजचा दिवस उद्याचा दिवस आहे, परवा आपल्याला माघारी घेण्याची शेवटचे दिवस आहे, तोपर्यंत काहीतरी चांगलं निघेल अशी अपेक्षा आहे.
शिवसेनेच्या चिन्हावर
शिवसेना पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समिती किती जागा लढवणार आहे
चिन्हावरचे भाजप.
नाही, आम्ही भूम परांड्याच्या सर्व जागा लढतोय, म्हणजे तेरा जिल्हा परिषदा आणि सव्वीस पंचायत समिती आणि इतर ठिकाणी दहा जिल्हा परिषदा आणि चोवीस पंचायत समित्या अशा लढण्याचा निर्णय झालेला आहे.
महायुतीमध्ये?
आपण सर्व जागा महायुतीत लढण्याचं म्हणताय, मात्र भूम परांडा वाशीमध्ये वेगळी परिस्थिती, शिवसेना आणि सर्व पक्ष म्हणजे तिथं सगळ्याच पक्षाचे
वेगवेगळ्या तिथे
नाही, त्याला महायुती म्हणायचं का?
दिसतात.
सावंतांना विरोध होतोय.
म्हणून म्हणून माझं असं म्हणणं आहे की उद्याचा दिवस अजून आहे आपल्याला, आजची रात्र आणि उद्याचा दिवस आहे, परवा शेवटचा दिवस असल्या कारणानं प्रत्येक गोष्टीला मार्ग निघेल.
म्हणजे आमदार आमदार तानाजीराव सावंत हे महायुतीचा घटक असतील का?
नगर परिषदेलाही तशीच परिस्थिती होती.
हो, शंभर टक्के महायुतीचे घटक असतील, ते आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहे, ह्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते आणि प्रामुख्याने ह्या जिल्ह्यातून तर सातत्याने निवडून पण येत आहेत, त्यामुळे ते महायुतीचेच घटक होतील.
नगर परिषदेलाही भूम परांड्याकडे तीच परिस्थिती होती.
आपल्याच पक्षाचे
तानाजी सावंत विरुद्ध सर्व पक्ष. शेवटी विजय झाल्यानंतर महायुतीचा महायुतीचा विजय म्हटला.
शेवटी विजय झाला ना, त्याने त्यांना महायुतीचा विजय, त्यांनी दोन्ही नगर परिषदा निवडून आणल्या आणि त्यांची ताकद आहे ती दाखवली आणि ते
आता महायुती म्हणायचं का त्याला?
पण त्या तिथे भाजपनं विरोध
ताकद दाखवून त्यांनी दोन्ही नगराध्यक्ष निवडून आणलेले आहेत.
भाजप भाजप विरोध होता मग
तिथे भाजपनं विरोध केला ना त्यांना.
ठीक आहे, भारतीय जनता पक्षाने विरोध केला असेल पण तानाजी सावंतांनी आपली ताकद त्या ठिकाणी दाखवली आणि दोन्ही नगराध्यक्ष निवडून जर आणले असेल तर हे मान्य करायला पाहिजे की भारतीय जनतापेक्षा त्यांची ताकद ही जास्त आहे.
महायुतीचा विषय पण
मग ही ताकद आपली इतर जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी नाही असं वाटतं का, किंवा कुठे कमी पडतोय का आपण?
आता हळूहळू आम्ही करू, आम्ही वाढवू, आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करू. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आमचे उमेदवार पराभूत झाले आणि त्यामुळे थोडंसं आमच्या शिवसैनिकांचं खच्चीकरण झालं, पण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर आमची ताकद ही प्रचंड वाढेल आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचा विकास करत असताना पालकमंत्री म्हणून माझ्यावर जी जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे ती जबाबदारीची जाणीव ठेवून आम्ही हा जिल्हा परत एकदा पूर्णपणे शिवसेनेचा बालेकिल्ला आम्ही दाखवून देऊ.
सर आपल्या
शिवसेनेच्या चिन्हावर भाजपमधून आलेले जे उमेदवार आता दिलेले आहेत, किती ठिकाणी आपण बदल करणार आहात?
नाही बघा, आता मी असं सांगत नाही शिवसेनेच्या चिन्हावर, बघा शिवसेनेच्या चिन्हावर लढवलेला भले तो राष्ट्रवादीतनं आलेला, भाजपामधनं आलेला, उबाठामधनं आलेला किंवा काँग्रेसमधनं आलेला, एकदा आमचा एबी फॉर्म दिला की तो शिवसैनिक झाला, मग त्याला पर्याय नाही, जाण्याचे दरवाजे बंद झालेले असतात, कारण एबी फॉर्म त्याला पक्षाचा दिलेला असतो, त्यामुळे तो कुठल्याही पक्षाचा असेल तरी शेवटी एबी फॉर्म म्हटल्यानंतर आमचा शिवसैनिक.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्याच पक्षाचे
अध्यक्षपदाच्या दावेदारीमधून अर्चना पाटील यांना उमेदवारी अर्ज माघार घ्यायला लावलेली आहे. भाजपच्या कुठल्या नावाला शिवसेनेचं समर्थन असणार आहे?
नाही, अद्यापर्यंत
अध्यक्षपदाच्या अर्चना पाटलांच्या नावाला असणार आहे की इतर कुठल्या नावाला असणार आहे?
नाही, आम्ही अध्यक्षपदाबाबत आमची काही चर्चा झाली नाही. पहिलं माझं असं म्हणणं आहे की हे अजून जे दोन दिवस आहेत, आजची रात्र, उद्याचा पूर्ण दिवस आणि परवा तीन वाजेपर्यंत आम्ही कुणी माघार घ्यायची, कुणी कुठले फॉर्म ठेवायचे या विषयावर चर्चा करू आणि जी शक्य असेल तेवढ्या जागेवर समन्वयानं आम्ही तोडगा काढू आणि त्यानंतर महानिर्णय होईल.
म्हणजे म्हणजे
अजूनपर्यंत अध्यक्षपदाच्या बाबतीत किंवा उपाध्यक्षपदाच्या बाबतीत किंवा कुठल्याही कमिटीच्या बाबतीत काही निर्णय झालेला नाही.
संभाव्य नाव संभाव्य नाव आलं म्हणून अर्चना पाटलाचं जर नाव आलं तर त्याला पाठिंबा असेल
शिवसेनेचे
मला अजूनपर्यंत आमच्याशी काही चर्चा झालेली नाही.
असेल पाठिंबा संभाव्य नाव आलं तर
शिवसेनेचे माजी उप जिल्हा परिषद अध्यक्ष आणि धनंजय आपलं तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत पण स्वतंत्र लढतात अपक्ष.
नाही, आमची कुठलीही त्या बाबतीत चर्चा झालेली नाही.
शिवसेनेचे ते काय बोलणं झालं किंवा त्यांचे काही?
नाही, माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही आणि मी शक्यतो कुणाच्याही कौटुंबिक वादामध्ये मी पडत नाही. कौटुंबिक वादाचा फायदा पक्षासाठी घेणाऱ्यांपैकी मी नव्हे, त्यामुळे त्यांचं ते कुटुंबातलं वैयक्तिक
आपल्याच पक्षाचे अ, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गणेश जगताप यांची उमेदवारी डावललेली आहे, काय सांगाल सर?
नाही. आता बघू ना, दोन दिवस आहे, दोन दिवसामध्ये काहीतरी आपण निर्णय चांगला कसा होईल आणि शिवसैनिकांना सर्व न्याय कसा मिळेल यासाठी मी प्रयत्न करतो.
शिवसेनेचा अध्यक्षपदावर काय दावा असेल का?
नाही, अद्यापर्यंत त्या बाबतीतला निर्णय झालेला नाही, परंतु जो काही निर्णय आहे तो वरिष्ठ पातळीवर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसून ठरवतील.
या या निवडणुकीच्या निकालानंतर पक्षीय पातळीवर किंवा पक्षीय स्तरावर काही बदलाचे संकेत आहेत का किंवा काही बदल अपेक्षित आहेत?
अद्यापर्यंत तसं काही ठरवलेलं नाहीये. पाच तारखेला ज्या निवडणुका होतील, सात तारखेला त्याचा रिझल्ट लागल्यानंतर जर जिल्ह्यातून आम्हाला योग्य प्रकारे जर चांगला रिझल्ट आला तर काही प्रश्नच येणार नाही. ज्या पद्धतीनं नगर नगर परिषदेमध्ये चांगले रिझल्ट आले तशाच पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये यावे ही आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळे बदल करण्याचा अद्याप तरी काही विचारच नाही.
शिवसैनिकांचा असा एक सूर आहे की निवडणुकीच्या निकालानंतर भाजपला अनुकूल असलेला शिवसेनेचा जिल्हा प्रमुख केला जाईल, जेणेकरून हे असे जे वाद होत आहेत किंवा निर्णयात्मक
नाही हो, हे हे वाद आता मला एक गोष्ट सांगा, चिन्हावर आमच्या लढणार, विधानसभा आमच्या चिन्हावर लढणार, शिवसैनिक म्हणून काम करणार, परत भाजप आणि उगाच कोणीतरी शिक्का दिला मारला म्हणून तो काही भारतीय जनता पक्षाचा झाला का, असं काही होत नाही.
सत्तेच्या लाभामध्ये जे नवीन आलेले आहेत उमेदवार त्यांना संधी मिळेल की मूळ शिवसैनिकांना मिळेल?
नाही, शेवटी तर नवीन जुना हा आम्ही भेदभाव करणारच नाही. पण मला जर तुम्हाला विचाराल तर शंभर टक्के आम्ही सर्वसामान्य शिवसैनिक जो धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढलेला आहे त्याला संधी मिळेल असा स्वतःचा मी आहे.
साहेब, एक प्रश्न असा आहे की बा ना शिवसेनेच्या नाराजीची चर्चा होती, शिवसेनेच्या गोंधळाची चर्चा होती, भाजपमध्येही नाराज आहेत, भाजपमध्ये निष्ठावनाला डावललं गेलेले, त्याची काही चर्चा कानावरती आली आहे का किंवा त्या मित्र पक्षाने काय आपल्यावर चर्चा
मोठ्या प्रमाणात शिवसेनेत बंडखोरी होतीये.
किंवा
नाही,
केली का?
किंवा किंवा विकासाच्या मुद्द्यावरती ही लोक काही विकासासाठी संपर्कात असतील
माझ्या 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 नाही माझ्यावर कोणाशी चर्चा झालेली नाही. मी फक्त माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि माननीय बावनकुळे साहेबांशी चर्चा केली.
किंवा ती लोक विकासाच्या मुद्द्यावर आपल्याशी संपर्कात किंवा
नाही, विकासाचा मुद्दा विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीच्या आधीच आमची चर्चा झाली होती आणि विकास घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत.
साहेब डोकीला साहेब डो डोकी येथे तानाजी सावंतांनी मेळावा घेतला होता, त्यावेळेस त्यांनी मुंबईच्या नेत्यावर पण टीका केली, ते प्रत्यक्षपणे तुमच्यावर पण होती. त्याच्यानंतर तुम्ही काय भेटले का?
नाही हो, अप्रत्यक्षपणे माझ्यावर जर टीका केली असती तर मला त्यांनी काल फोन केला नव्हता.
मुंबईचे नेते म्हटल्यावर
त्यांनी मला फोन, मुंबईचे नेते भरपूर आहेत, मुंबईला काय नेत्यांची कमी आहे का?
शिवसेनेचे शिवसेनेचे
शिवसेनेच्या नेत्यांची कमी आहे का मुंबईला? माझ्या आता काय यादी काढले तर चार पाचशे आहेत, नेते भरपूर आहेत.
सावंत साहेबांशी पुढे समन्वय काही होणार का किंवा त्यांची मनधरणी
शंभर टक्के होणार ना. सावंत साहेब, मी सांगितलं ना की ह्या जिल्ह्याचे वरिष्ठ नेते आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि ते वरिष्ठ नेते असल्याकारणानं समन्वय त्यांच्याशी ठेवलाच जाईल आणि शेवटी त्यांच्याच माध्यमातून भविष्यामध्ये सुद्धा जिल्ह्याचा विकास केला जाईल.
साळवे
शिवसेनेत मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली आहे आणि कळंब धाराशिवमध्ये जिथं बंडखोरी झाली आहे प्रामुख्याने तानाजी सावंत समर्थक असल्याचं पाहायला मिळतंय.
समर्थक हा कोणाचा वैयक्तिक नसतो, समर्थक हा फक्त शिवसेनेचा असतो.
आणि बंडखोरी कशी रोखणार किंवा
आपण आपण आहे ना म्हणून सांगितलं, दोन दिवस आहे आपण.
साळवे साहेबांची पण बैठक साळवे साहेब ए
सर, राजकारणाविरोधी एक प्रश्न आहे. आपण पालकमंत्री
नाही नाही
नाही नाही बोलायचं आता काय
सुरुवातीला धाराशिव
नेते मंडळी
काय नाही
जिल्ह्यातील कला केंद्र हे
बोलल्यानंतर तुम्ही नंतर
नाही तुम्ही तुमच्या
बंद करण्याचे आदेश दिले होते, तात्काळ सील
बोलेल.
तुमच्यावर आरोपाला उत्तर दिलं पाहिजे साळवे साहेब.
करण्याचे आदेश दिले होते, मात्र सील केले सील केलेले कला केंद्र
नाही नाही बरं, एक मिनिट, त्या विषयावर मी बोलतो. कला केंद्राच्या बाबतीत मी अजूनही कायम आहे, माझी भूमिका ठाम आहे. मी ताबडतोब, मला काही मेसेजेस आले होते, ताबडतोब ते मेसेजेस मी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले. कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काही कामं चालू आहेत, एकही कला केंद्र अशा पद्धतीनं जे चालू असेल कामं चुकीचं, ते एकही कला केंद्र मी चालू होऊ देणार नाही.
भैया
काही सर छुप्या पद्धतीनं काही प्रकार सुरू आहे असल्याचे
नाही, छुपे असू द्या नाही तर खुले असू द्या, मी पोलिसांना सांगेन तर उद्या तर झेंडावंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर पोलीस एस पी आणि कलेक्टर दोघांना मी स्ट्रिक्ट वॉर्निंग त्या संदर्भात देणार आहे.
काही कला केंद्र बंद केलेली आहेत, परंतु त्याला सील लावण्यात आला, त्याचाच फायदा घेऊन बॅकडोरनं काही
तेच सांगतो मी, बॅकडोर असू द्या नाही तर ओपन डोर असू द्या, कुठल्याही डोरमधनं कला केंद्र हे चालणार नाही आणि सर्वसामान्य धाराशिव जिल्ह्यातील तरुणांचा जीव आम्ही त्यामध्ये वेठीस धरणार नाही.
मध्यंतरी अशी एक चर्चा आली होती याच कला केंद्राच्या अनुषंगाने काही पक्षीय पदाधिकारी सुद्धा काही चाला कला केंद्र सुरू करा की काही शिफारस घेऊन आले होते आणि अशा शिफारसींना आपण काय
बिलकुल नाही, शिफारस वगैरे कोणी घेऊन आले केराची टोपली दाखवणार.
साळवी साहेब, आपल्यावरती जे शिवसैनिकांनी जे आरोप केलेले आहेत, मुळात तिकीट वाटपात गैरप्रकार केला किंवा तिकीटं आपली जी आहे ते आपण राणा जगजितसिंह पाटील यांच्या आमदाराकडच्या हस्ते केली, या आरोपात नेमकं काय तथ्य आहे आणि नगरपालिकेला सुद्धा असेच आपल्यावरती आरोप केलेले आहेत?
तुम्हाला प्रत्येक वेळेस टार्गेट का करावं किंवा रोष तुमच्यावरच का?
आरोप
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी मला धाराशिवचा जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी दिल्यानंतर नगरपालिका निवडणुकीच्या वेळेला सुद्धा आम्ही एकत्रपणे एका विचाराने काम केलं, ते आपलं यश पाहिलं. चार भाजपाचे आले, चार शिवसेनेचे, आठ नगरसेवक निवडून आले. शंभर टक्के यश या जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळालं. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेना भाजपाची युती झाली. त्या युतीच्या वाटपामध्ये त्यांना काही जागा, काही आम्हाला जागा, आणि त्यानंतर त्या क्लिपमध्ये माझ्यावरती आरोप केला की सकाळी आमच्यावर होते आणि रात्री बसले. तसं नाहीये. शिवसेना भाजपा युती झाल्यानंतर चर्चेकरता बसणं काही गैर नाहीये आणि मी मान्य करतो की शिवसेनेचे आम्ही तिघेजण म्हणजे उपनेता ज्ञानराज चौगुले, आमचे विधानसभेचे इथले प्रमुख म्हणून अजित पिंगळे, मी स्वतः, तसे भाजपचे पदाधिकारी आमच्यावर बसले आणि चर्चेच्या अनुषंगाने वाटप झालं. आणि दुसरा मुद्दा की एबी फॉर्म हे भाजपच्या आमदारांकडे दिलेले नाही. आता सरनाईक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचे एबी फॉर्म विधानसभेचं प्रमुख होणारे अजित पिंगळेंकडे दिले होते, त्यांच्या माध्यमातून ते एबी फॉर्म दिलेले आहेत. भाजपच्या आमदारांकडे एबी फॉर्म दिलेले नाही हे स्पष्ट सांगतो तुम्हाला मी. त्यामुळे आता सविस्तरपणे उत्तर आपल्याला सरनाईक साहेबांनी दिलेलं आहे.
एबी फॉर्म देतात त्याची जी घडामोड होती तर ते फॉर्म जे आहेत ते भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी ते दाखल केले.
नाही नाही आपल्याला
त्यावेळेस शिवसेनेचा कुठलाही पदाधिकारी एबी फॉर्म घेऊन स्वतः किंवा इतरांमार्फत हजर नव्हता.
नाही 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 तसं नाही आहे.
ज्या ज्या
त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत साहेब सगळे.
तसं चुकी नाही नाही
ज्या नावांची चर्चा तुमच्या तिकीट देण्यासंदर्भात झाली त्या व्यक्तींना, योग्य व्यक्तींना एबी फॉर्म मिळालेले आहेत?
ज्यांना जबाबदारी दिली होती त्यांनी ते त्या ठिकाणी एबी फॉर्म दिलेला. भाजप तुमचा तुमचा जो मुद्दा आहे की भाजपच्या लोकांकडे एबी फॉर्म दिले, ही माहिती तुमच्याकडे चुकीची आहे.
नाही,
मग अजित आरोप केलाय,
तुमच्या तुमच्या दोन तुमच्या
भाजपचे
आरोप केलाय
तुमच्या तुमच्या आरोप त्यांनी केला, आरोप समोर आपण बोलू शकतो
भाजपचे पदाधिकारी असलेले नेताजी पाटील आहेत, विद्युत सांगायचे म्हणत तर त्यांना उमेदवारी दिली.
भैया कारवाई अजित
तुमची चर्चा त्यावेळेस केली होती तुमच्या देताना
तर हा जो सगळा
सर सर एक
वगैरे काही?
हा जो सगळा गोंधळ झालेला आहे अजित पिंगळेंमुळे, काही तुमच्या म्हणण्याप्रमाणे की फॉर्म दिले त्यांनी जे अपेक्षित नाव दिली ना ते दुसऱ्या लोकांना दिली, मग या प्रकरणात तुम्ही पिंगळेंवर कारवाई करणार का?
मिनिट एक मिनिट.
पक्षीय काय भूमिका असणार आहे?
नाही. बघा, मी संपर्क प्रमुख म्हणून दुवा म्हणून काम करतो. वरिष्ठ नेते मंडळींनी दिलेल्या सूचनांचा आदर करून त्यांचा एक करून मी चर्चा केली होती.
हा अहवाल देणार का पक्षीय पातळीवर
त्यामुळे तो स्वतः तर सरनाईक साहेब आलेलेच आहेत ना.
नाही, पण तुमचा एक वैयक्तिक संपर्क प्रमुख एक अहवाल आहे ना.
संपर्क संपर्क प्रमुख म्हणून साहेब, संपर्क
सरनाईक साहेब, ऐका दोन मिनिटं, सरनाईक साहेबांच्या
थोडक्यात तुमचाच घात केला त्यांनी.
नाही नाही, असं
नाही असं नाही, असं
विश्वासघात.
काही
असं नाही, घात नाही.
म्हणजे तुमच्या तुमच्या मूक तुमच्या साहेब साहेब तुमच्या मूक संमतीनं झालं का सगळं?
असा आरोप त्यांनी आमच्या लोकांनी आरोप केलाय, त्या आरोपाची शहानिशा शहानिशा करू, परंतु मला असं
साळवी साहेब, तुमच्या
ऐका,
मला नाही नाही असं असं काही नाही.
तुमच्या मूक संमतीनं झालं का मग हे सगळं?
नाही असं नाही.
मूकसंमती वगैरे राजन साळवी कोणाला करत देत नाहीये.
मग कशा मी
आणि
मग
बांधिलकी आहे.
आणि आणि राजन साळवींनी जे जे निर्णय घेतले ते मला आणि एकनाथ शिंदे साहेबांना विचारूनच घेतलेले आहेत.
कारवाई करणार नाही तुम्ही?
त्यामुळे राजन साळवींना दोष देऊन चालणार नाही. काही जर चुका आमच्या खालच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या असेल तर त्यावर तोडगा काढला जाईल आणि अजून दोन दिवस आहे, दोन दिवसामध्ये निश्चितपणे योग्य तो मार्ग काढू.
हा. साळवी साहेब,
चला.
साहेब ओळखलं.